दुष्काळी पट्ट्यातील खानापूर व आटपाडी आणि जत विधानसभा मतदारसंघांना नवीन मंत्रिमंडळात वनवास संपून मंत्रिपद मिळण्याचे वेध लागले आहेत. भाजपमधून जतचे आमदार गोपीचंद पडळकर तर शिवसेना शिंदे गटाचे खानापूर आटपाडीचे आमदार suhas babar यांची नवीन मंत्रिमंडळात वर्णी लागेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. दोघांचीही नावे आघाडीवर असल्याची चर्चा आहे. मंत्रिमंडळ स्थापनेकडे दोन्ही मतदारसंघाच्या नजरा लागल्या आहेत. महाराष्ट्राच्या स्थापनेपासून जत, खानापूर व आटपाडीला राज्याच्या राजकारणात नेहमीच दुय्यम स्थान दिलं गेलं. निसर्गाची अवकृपा, दुष्काळाचा शाप दोन्ही मतदारसंघाला होता. अलीकडे टेंभू व म्हैसाळ योजनेचे पाणी आले. पाण्याचा दुष्काळ कमी अधिक प्रमाणात संपू लागला. विकासाचे दुसरे पर्व सुरू करण्यासाठी दोन्ही मतदारसंघांना मंत्रिपदाचा वनवास संपण्याचे वेध लागलेत. दोन्ही मतदारसंघांना अद्यापपर्यंत एकदाही मंत्रिपद मिळालेलं नाही. जत मतदारसंघ अनेक वर्षे आरक्षित होता, तर आटपाडी तालुका आधी कवठे महांकाळ आणि नंतर खानापूरला जोडला गेला. दोन्ही मतदारसंघांना राज्यातील त्या त्या वेळच्या नेतृत्वांनी राजकीय संधी देण्याकडे दुर्लक्ष केलं. आता बदलत्या राजकीय समीकरणांमुळे दोन्ही मतदारसंघात मंत्रिपदाचा वनवास संपण्याची शक्यता निर्माण झाली आहे. जतमधून भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी 38 हजारांचे मताधिक्य घेऊन विजय मिळवला. त्यांनी तालुका व मतदारसंघ बदलून जतमध्ये मिळवलेला विजय कौतुकास्पद आहे. भाजपचे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय व विश्वासू मानले जातात. राज्याची धुरा देवेंद्र फडणवीसांकडे आल्यास त्यांच्या मंत्रिमंडळात पडळकर यांचे नाव आघाडीवर असेल. त्यांचे मंत्रिपद निश्चित असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. खानापूर आटपाडीमधून आमदार दिवंगत anil babar यांचे सुपुत्र suhas babar यांनी शिवसेनेकडून 78 हजारांच्या मताधिक्यानं मोठा विजय मिळवला. शिंदे गटाच्या शिवसेनेकडून पहिल्या 5 मोठ्या विजयात त्यांचा नंबर आहे. अनिलभाऊ बाबर यांचे एकनाथ शिंदेंशी घनिष्ठ संबंध होते. शिंदेंच्या बंडात बाबर यांनी महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडली. त्यांच्या कामाचा आवाका मोठा होता. तोच वारसा आमदार suhas babar यांनी खंबीरपणे चालवला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेत त्यांनी केलेलं काम, दांडगा संपर्क, मोठ्या मताधिक्याने मिळवलेला विजय आणि एकनाथ शिंदेंचे एकनिष्ठ आणि विश्वासू कार्यकर्ते या जमेच्या बाजूमुळे त्यांची नावही मंत्रिपदासाठी निश्चित असल्याची चर्चा आहे.